मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांच्या आदेशानुसार राज्यामधील जिल्ह्यांना प्राधान्य देणार, प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे यांचं प्रतिपादन. जिल्हा तिथं डिजिटल मीडिया परिषद उभा. मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांच्या आदेशानुसार राज्यामधील जिल्ह्यांना प्राधान्य देणार, प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे यांचं प्रतिपादन. जिल्हा तिथं डिजिटल मीडिया परिषद उभारणार. 2 जुलै रोजी मुंबईत पुरस्कार वितरण सोहळा. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांच्या आदेशानुसार डिजिटल मीडिया परिषदेत आपण महाराष्ट्र राज्यातील जिल्ह्यांना राज्य कार्यकारिणीमध्ये प्रतिनिधित्व देणार असल्याचं मत डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे यांनी व्यक्त केलं. याबाबत पुढे बोलताना ते म्हणाले की, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण राज्यभरात परिषदेचं जाळं निर्माण झालं आहे. महाराष्ट्र राज्यातील कित्येक जिल्ह्यात अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या जिल्हा पत्रकार संघाच्या टीम सर्व क्षेत्रात कार्यरत आहेत. आम्ही सुद्धा डिजिटल मीडिया परिषद महाराष्ट्र राज्यामध्ये कित्येक जिल्ह्यात निर्माण व्हावी म्हणून प्रयत्न करत आलो आहोत. राज्यातील 80% जिल्ह्यात डिजिटल मीडिया परिषद ही मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांच्या नेतृत्वाखाली विश्वस्त किरण नाईक, शरद पाबळे, अध्यक्ष मिलिंद अष्टीवरकर यांच्या मार्गदर्शनाखाली युद्धपातळीवर काम करत आहे. येत्या 2 जुलै रोजी मुंबईमध्ये अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं पुरस्कार वितरण सोहळा पार पडत आहे. या सोहळ्याला राज्यभरातील पत्रकार बांधव उपस्थित राहणार असून सध्या या सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात येत आहे. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचा हा महत्त्वपूर्ण कार्यक्रम असून या सोहळ्याला तत्कालीन केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांच्यासह मान्यवर उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्र राज्यातील डिजिटल मीडिया परिषदेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या सोहळ्यात सहभागी होणं आवश्यक आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातूनच आपला स्नेह वृद्धिंगत होण्यासाठी या भेटीत आपण महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा देखील करणार आहोत. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे विश्वस्त SM Deshmukh यांच्या आदेशानुसार विश्वस्त किरण नाईक, विश्वस्त शरद पाबळे, अध्यक्ष मिलिंद अष्टीवरकर, कार्याध्यक्ष शिवराज काटकर, सरचिटणीस सुरेश नायकवडे, कोषाध्यक्ष शेख मनसूरभाई यांच्या मार्गदर्शनाखाली आपण डिजिटल मीडिया परिषदेची राज्य कार्यकारिणी बळकट करण्यासाठी लवकरच काही राज्यस्तरीय पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर करण्यासाठी वरिष्ठांचे आदेश व मार्गदर्शन घेणार असल्याचं मत डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे यांनी यावेळी व्यक्त केलं. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.